बागलाणचे लाडके आमदार, पाणीदार आमदार, कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रखर न्यूज महाराष्ट्र. बागलाणच्या विकासाचे शिलेदार, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारी संजीवनी, कर्तव्यनिष्ठ कार्यसम्राट, बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी बागलाण. बागलाणचे कार्यसम्राट, विकासाचे शिलेदार, सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री शरद बाळासाहेब भामरे, लोकनियुक्त सरपंच, वनोली भंडारपाडा ग्रामपंचायत, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी बागलाण. बागलाणच्या विकासाचे शिलेदार, कर्तव्यनिष्ठ कार्यसम्राट, बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संदीप पवार, तालुका अध्यक्ष, सरपंच परिषद बागलाण. बागलाण तालुक्याचे विकास पुरुष, लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, शतायुष्य व्हा. शुभेच्छुक माननीय श्री सुनील दोदामोरे, लोकनियुक्त नगराध्यक्ष, सटाणा. बागलाणचे विकास पुरुष, लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन काका सोनवणे, नगरसेवक, सटाणा. जयवंत येवला, सामाजिक कार्यकर्ते, सटाणा. बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश बाळासाहेब सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते, भाक्षी. सो पूनम योगेश सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टी महिला तालुका अध्यक्ष, बागलाण. बागलाण विधानसभा क्षेत्राचे दमदार आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कैलास पवार, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष, बागलाण. बागलाणचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लखन बापू पवार, विद्यमान सरपंच, तरसाळी.
बागलाणचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोक अहिरे माणिकांना, माजी पंचायत समिती सदस्य, बागलाण. बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कर्तव्यदक्ष आमदार, पाणीदार आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भरत आबा पवार, लोकनियुक्त सरपंच, औंदाने यशवंतनगर ग्रामपंचायत. बागलाण तालुक्याचे दमदार आमदार, पाणीदार आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी सरपंच करे व सामाजिक कार्यकर्ते. बागलाण तालुक्याचे दमदार आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भूषण भीमसिंग मोरकर, सरपंच, कौतिकपाडे. बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रखर न्यूज टीम, बागलाण.
घाम गाळून पिकवितो सोन, काळ्या मातीची राखीतो शान. दिल देवान आम्हाला देण, शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेत करी, खातो कष्टाची भाकरी. हा, हा, हा. माझ्या ढवळ्या रे माझ्या पवळ्या.